mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार, चॅनल वनच्या खमंग मेजवानीमध्ये मी रचना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपण आता आलो आहोत नवीन पनवेल येथील सेक्टर पाच ए मधील प्रजापती अवॉर्ड बिल्डिंगमध्ये राऊत काकूंना भेटायला. राऊत काकूंकडून आपण जाणून घेणार आहोत दिवाळीची पूर्वतयारी कशी करायची. चला तर मग सर्वात आधी आपण सुनीता राऊत यांच्या कुटुंबाशी भेट करून घेऊया. नमस्कार सुनीता ताई, ओळख करून द्या.
नमस्कार. अच्छा, माझं नाव सुनीता राऊत आहे. हे माझे मिस्टर सुरेश राऊत आहेत. ही माझी मुलगी अंकिता राऊत, हा छोटा मुलगा स्नेहिल राऊत.
बरं काका, तुम्ही काय करता?
मी एम एस सी केलेलं आहे आणि माझी सध्या तुर्भे एम I D सीमध्ये केमिकल फॅक्टरी आहे पार्टनरशिप.
मग काकींना कधी असं स्वयंपाकात मदत वगैरे?
फार क्वचित, कारण मला तसा वेळ मिळत नाही.
का तुम्हाला एखादा बनवता येणारा पदार्थ?
चहा येतो फक्त.
फक्त चहा? म्हणजे कधी बायको माहेरी गेली तर फक्त चहा पिऊन मी दिवस काढणार.
बायको बाहेर गेली का हॉटेल, बाकी काय होत नाही.
हॉटेल. काय मस्त पर्याय मिळाला ना, बायको माहेरी गेली की हॉटेल.
हॉटेल.
बरं, तू काय करतेस
मी नाईन्थ स्टँडर्डमध्ये सेंट जोसेफ हायस्कूल.
आणि तू?
मी पण सेकंड स्टँडर्डमध्ये, मी सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये.
सुनीता काकूंच्या फॅमिलीशी तर आपण ओळख करून घेतलेलीच आहे. आता आपण त्यांना विचारूया त्या कुठला पदार्थ दाखवणार आहेत. सुनीता ताई, आज तुम्ही आम्हाला कुठला पदार्थ दाखवताय?
मी मुगाच्या चकल्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारी सामग्री मैदा, तीळ, तेल, जिरे, मुगाची डाळ, लसण अद्रकची पेस्ट, हळद, लाल तिखट आणि मीठ.
मुगाच्या चकलीसाठी काय साहित्य लागणार आहे ते तर आपण आता पाहिलंच, पण त्याबरोबर मला इथे तीन वेगळी साहित्य सुद्धा दिसतात. विचारूया काकींना ते काय आहेत, की काय नेमकं, म्हणजे हे तीन जे बनवून ठेवल्यासारखं जे साहित्य दिसतंय ते नेमकं काय मला सांगाल?
हे आहे मैदा. हा मैदा जो आहे असा त्याला व्हाईट कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून कुकरमध्ये शिजवायचा.
हा
आधी दोन किंवा तीन शिटी करायच्या.
हा
आणि ही डाळ आहे, डाळीमध्ये हे सर्व ड्राय म्हणजे आपल्याला जेवढं मैद्यासाठी पाणी टाकावं लागेल तेवढं पाणी टाकून हे डाळ, तीळ, आणखीन जिरे, मीठ, हळद, लसण अद्रकची पेस्ट टाकून हे पण कुकरमध्ये शिजून घ्यावं.
हा
आणि तो आटा नंतर असा तो आटा नंतर असा बांधला जाईल. दोन
ओके, म्हणजे हे हे पीठ म्हणजे हे भिजवलेलं पीठ आणि ही मुगाची डाळ भिजवलेली उकडून घेतलेली कुकरमधून, ही दोन पीठं आणि ही मुगाची डाळ असं मिक्स केल्यानंतर ते असं होतं.
हा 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 आटा असा तो वरतून थंड पाणी टाकायचं नाही, त्यामुळं चकली खराब होते.
ओके,
कदाचित जर लागलंच तर गरम पाणी हलकंसं कुणकुण करून टाकायचं.
म्हणजे अजिबात त्याच्यात थंड पाणी घालायचंच नाहीये का?
नाही नाही.
म्हणजे ही मुळात ही विशेष करून गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की चकलीचं पीठ भिजवताना त्याच्यात थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये, त्याच्यात ती गरम पाण्यातच ते पीठ भिजवायचंय. मुगाच्या डाळीचं हे जे मिश्रण आहे ते कसं तयार करायचं ते आता आपण बघूया. काकी सांगा आता हे कसं बनवलं तुम्ही?
हा, मुगाची डाळ घ्यायची, म्हणजे अर्धा किलोला पाव किलोला थोडीशी कमी मुगाची डाळ घ्यायची. जर अर्धा किलो चकली बनवायची असेल तर अर्धा किलोला पाव किलो तुरीची डाळ, त्यापेक्षा थोडीशी कमी घ्यायची.
हम्म,
त्याप्रमाणे ही डाळ घेतली.
मुगाची डाळ, मुगाची डाळ.
हा, मुगाची डाळ घेतली आणि थोडेसे तीळ टाकायचे त्याच्यामध्ये, डाळीमध्ये तीळ,
हम्म
हे जिरे,
हम्म,
एक हे लाल तिखट,
सगळं अंदाजे, जेवढं तिखट हवंय तेवढं.
अंदाज म्हणजे तुम्हाला जितकं तिखट पाहिजे तेवढं तिखट घेऊ शकता.
हा,
थोडीशी हळद, स्वादनुसार मीठ,
अगदी झटपट होणारी चकली आहे म्हणजे अगदी म्हणजे तीन तीन पिठांच्या.
हा चटपट, आणि लसण अद्रकची पेस्ट आहे, याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हिंग, हे जिरे टाकावे ही पेस्ट.
हम्म हम्म.
आणि जेवढं मैदा अर्धा किलो मैदा असेल त्याच्यामध्ये जितकं पाणी मावेल तेवढंच पाणी या डाळीमध्ये टाकायचं.
आता हे सगळं मिक्स करून तुम्ही कुकरला लावणार आहे.
हा, हे मिक्स करून हे मी कुकरला लावेल.
हा, साधारण किती शिट्या झाल्यानंतर बंद करायचं?
मिनिमम एकदम गाळ पाहिजे आपल्याला, जास्त शिट्ट्या झाल्या तरी चालेल, चार तीन चार केल्या तरी चालेल, कारण एकदम आपल्याला गाळ पाहिजे डाळ.
बरोबर, म्हणजे अगदी अशी डाळ अख्खी राहता कामा नये ती.
हा, आणि नाही, ही डाळ तयार झाली आपली चकलीसाठी.
हम्म.
त्याच्यासाठी लागणारं मैद्याचं पीठ, हे मैद्याचं पीठ आहे, आपल्याला याला वाफलून घ्यायचंय, त्यामुळे हे मैद्याचं पीठ एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये तुम्ही बांधू शकता. हे
म्हणजे आता ही जी डाळ इथे तुम्ही जी उकडत ठेवणार आहात त्याच्यावर एक प्लेट ठेवून वर फडक्यात बांधलेलं पीठ ठेवणार.
पीठ ठेवणार कारण ऊर्जेची बचत होईल आणि दोन्ही पण व्यवस्थित शिजले जातील.
ओके,
याला असं व्यवस्थित बांधून, हा पुरचुंडी बांधून अशी याच्या याच्यावर ही प्लेट ठेवून तुम्ही हे असं ठेवू शकता.
पुरचुंडी म्हणजे त्याची करायची. हम्म, हा, म्हणजे कोरडं पीठ ठेवायचं.
कोरडं कोरडं पाणी टाकायचं नाहीये, तेल पण त्यात टाकायचं नाही, नुसतं ड्राय पाहिजे तर तुम्ही त्यात मीठ टाकू शकता.
हा, चालेल चालेल. हा,
फक्त मीठ टाकू शकतात.
म्हणजे त्या पिठात मीठ मिक्स करून ठेवायचं.
हा हा मीठ मिक्स करून ठेवायचं आणि मिनिमम याच्या चार ते पाच शिट्या होऊ द्यायच्या.
ओके. जे पीठ उकडून घेतलं ते तुम्ही फडक्यातच का बांधून घेतलं? म्हणजे पातेल्यात वगैरे पण उकडू शकलो असतो ना आपण ते.
कारण पातेल्यात जर उकडलं तर त्याच्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते.
हा
कॉटन मध्ये पाणी ओढलं जातं, त्याच्यामुळे त्या पिठाला पाणी लागत नाही.
बरोबर. आणि ते जास्त चिकट पण मग होऊ शकतं ना पातेल्यात ठेवलं तर.
फक्त आपल्याला वाफवून घ्यायचं त्याला. हा, मग ते जेव्हा ते कुकरमधून आपण बाहेर काढतो तेव्हा ते असं होणार, म्हणजे अशा गाठी होणार.
बरोबर. हा
मग ह्या तुम्ही पाहिजे तर हाताने याची पावडर करू शकता किंवा तुम्ही मिक्सरमध्ये टाकून याची पावडर करू शकतात. आणि त्याच्यानंतर जी जाळ आपण कुकरमध्ये लावली होती तर त्याचं मिश्रण असं तयार होईल.
हा ओके. म्हणजे हे लक्षात ठेवायला पाहिजे की जे पीठ जे आपण याचं जे उकडून जे घेणार आहोत ते पातेल्यात आपल्याला उकडून घ्यायचं नाहीये, ते कॉटनच्या एका फडक्यातच आपण बांधायचं, पुरचुंडी करायची आणि कुकरमध्ये आपण ते उकडून घ्यायचं, जेणेकरून ते त्याच्यात पाणी जास्त राहणार नाही आणि ते जास्त चिकट होणार नाही. अशा प्रकारे चकलीचं पीठ तयार आहे आणि आता आपल्याला फक्त त्याच्यात चकल्या वाढायच्या आहेत. काकी सुरू करूया.
हा
आणि मला एक सांगायचं होतं असं की हे पीठ जे आपण भिजवलेलं आहे जास्त पातळ असता कामा नये, कारण मग काय होईल माहितीये का, पातळ जर जास्त ठेवलं ना हे पीठ तर मग तेलात चकली टाकल्यानंतर ती फसफसण्याची किंवा मोडून पडण्याची शक्यता खूप असते, त्याच्यामुळे पीठ साधारण घट्टच असू दे. काकी आता चकल्या करूया.
हा हा
चला साच्यात आपण आधी पीठ भरून घेऊया.
जेव्हा आपण पीठ भिजवतो ना हे दोन्ही मिश्रण एकत्र करून, तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही तेल किंवा असली तूप एक चम्मच जर टाकलं तर त्यात आणखीन चकलीमध्ये खुसखुशीतपणा जास्त येईल.
हम्म बस
हा,
आपलं तेल पण मला वाटतं बऱ्यापैकी तापलेलं आहेच. काकी हा साचा सोयीस्कर पडतो चकली पाडायला की आपल्या ते फिरकीचे जे असतात ते सोयीस्कर पडतात?
नाही, कुठला पण आपलं म्हणजे ज्याच्यावरती जास्त प्रॅक्टिस आहे तो आपण यूज करू शकतो, वापरू शकतो, तसं काही नाहीये.
हम्म
कारण हा आता नवीन आहे म्हणून चालतो, तसं काही नाही, कशावर पण चकली होण्याशी मतलब असतो.
बरोबर. खूप अशी कडी मेहनत ज्याला म्हणतात ती आता यशस्वी होणार आहे. असं मधला भाग आणि वरचा शेवटचा, हा म्हणजे ते, हा बरोबर बरोबर हा
आणि त्याला फक्त प्रेस करायचं लास्टचा भाग, कारण आपण ऑइल तेलामध्ये सोडल्यानंतर ते बाहेर निघण्याची शक्यता असते, राऊंड राहणार नाही. म्हणजे व्यवस्थित चकली दिसणार दिसण्यासाठी दोन्ही हे जॉईंट करून ठेवायचं टोक.
बरोबर. टोक पै पहिलं सुरुवातीचं आणि शेवटचं टोक.
हा, शेवटचा. हा
हा खूप चांगला पर्याय आहे ना, म्हणजे तीन चार पिठांची भाजणी करा, म्हणजे ती डाळी भाजा आणि मग त्याची पिठं करा आणि मग ती सगळी मिक्स करून ती चकली बनवण्यापेक्षा हे खूप चांगलं आहे की मुगाच्या डाळीची चकली.
हा हा एक फास्ट.
एकदम लवकर होते, म्हणजे त्याला कसं त्या तीन डाळी मिक्स करायला वेळ लागतो, हे कसं की अर्ध्या तासात चकली होऊ शकते.
हम्म. हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन तीन डाळी त्या पहिले घरात भाजा, मग त्या तुम्ही गिरणीत द्या, त्या दळून आणा, म्हणजे साधारण एक दोन ते तीन दिवस तुमचे असे जातात.
हा,
म्हणजे हे अगदी झटपट होणारा हा प्रकार आहे, पदार्थ आहे.
तेल जेव्हा गरम होतं तेव्हा चकली टाकायची. थंड तेलामध्ये जर चकली टाकली तर खराब होते, व्यवस्थित ती निघणार नाही आणि तुटून जाणार आहे. जसं की हे पाच गरम झालेलं आहे तेल, तर आता आपण चकली सोडूया यात.
हे आपण म्हणजे मंद आचेवर आता आपण हे करणार आहोत, तळणार आहोत.
नाही, आधी गरम तेल घ्यायचं खूप आणि त्याच्यामध्ये ही चकली सोडायची, म्हणजे की पूर्ण तेलामध्ये फैलत नाही.
हां, बरोबर
थंड तेलामध्ये जर ही चकली टाकली तर मोडण्याची शक्यता असते.
बरोबर. ती मोडण्याचा खूप शक्यता असते. ती हलक्या हाताने सोडा.
आपण तीन डाळीच्या तर चकल्या पाहतोच, पण ही तीन डाळीच्या चकल्यांना तीन दिवस लागतात.
हम्म. बरोबर.
त्याला पीठ भाजणे, दळून आणा, त्यापेक्षा हे सकाळी कुकरमध्ये लावलं दुपारपर्यंत एकदम पटकन चकली तयार होते आणि खायला अतिशय स्वादिष्ट आहे.
भाजा, दळून आणा, अगदी पटकन. हम्म.
तुम्ही एकदा करून पहा.
अगदी मी तर म्हणेन की एक अर्ध्या तासात किंवा अर्ध्या एक तासात होणारा हा पदार्थ आहे, अगदी पटकन.
हा, एक तासात.
म्हणजे सा साधी जर अशी तीन पिठांची जर चकली करायची म्हटली, भाजणीची चकली, तर किमान दोन ते तीन दिवस तुमचे हातचे जातात. मग हा पर्याय खूप सोपा आहे ना. साधारण एक लालसर असा गुलाबी रंग येईपर्यंत.
लालसर लालसर काढायचं, कारण कच्ची आतमध्ये राहता कामा नये.
हम्म. बरोबर
आणि स्विम गॅस ठेवायचं नाही. स्विम गॅस ठेवल्याने चकली खराब होण्याची शक्यता असते.
बरोबर.
हा, जास्त गॅस हाय करूनच त्या चकली बनवावी.
आणि मला वाटतं वेळ पण लागत नाहीये ज्यावेळी तळण्यासाठी, कारण ऑलरेडीच सगळं उकडून घेतलेलं असल्या कारणाने खूप पटकन ती तळून होतीये.
नाही. हा.
मस्त एक रंग आणि मस्त त्याचा स्वाद, असा वास येतोय.
mejwani mejwani mejwani, khamang mejwani.
मुगाच्या डाळीच्या चकल्या. साहित्य: मुगाची डाळ दोनशे ग्रॅम, मैदा अर्धा किलो, तीळ, जिरे, मीठ, हळद, लाल तिखट, लसूण आल्याची पेस्ट आणि तळण्यासाठी तेल. कुकरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ घेऊन त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, जिरं, तीळ, लसूण आल्याची पेस्ट व एक चमचा तूप टाकून शिजण्यापुरतंच पाणी टाकावं. नंतर एखादा कॉटनच्या कपड्यामध्ये मैद्याचे पीठ बांधून त्यात चवीनुसार मीठ टाकावं व कुकरच्याच दुसऱ्या भांड्यामध्ये पोटलीसारखे बांधून कुकरमध्ये ठेवावं. कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या द्याव्यात. नंतर कुकर थंड झाल्यावर मैद्याची गाठ बनते. मैद्याला हातावर चोळून घ्यावं किंवा मिक्सरमधून पाणी न घालता काढावं. नंतर सुका मैदा आणि शिजवलेली डाळ एकत्र करून त्याची घट्ट कणिक तिंबावी. नंतर अर्धा तास कणिक भिजू द्यावी. नंतर चकल्या पाडाव्यात.
व तेलात तळाव्यात.
mejwani mejwani mejwani, khamang mejwani.
ह्या झाल्या मुगाच्या डाळीच्या चकल्या. तर तुम्ही खाऊन पहा, टेस्ट करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. ह्या घ्या.
मी खाऊन बघू.
हा नक्कीच.
हम्म, मस्त, अगदी खुसखुशीत आहेत, पटकन जिभेवर विरघळणारी Chakli, अगदी मस्त आहे. तुम्ही नक्की तयार करून बघा, तुम्हाला पण आवडेल. काकू मस्त झाल्यात चकल्या. आता याच्यानंतर तुम्ही काही सल्ला द्याल का?
सल्ला म्हणजे ही Chakli बनवताना एकदमच गरमच तेलात तळावी, नसता कोमट तेलामध्ये जर तुम्ही Chakli सोडली तर ती खराब होण्याची शक्यता असते. आणि पीठ तिंबताना याच्यामध्ये एक चमच तूप किंवा तेल टाकावं आणि मगच ते पीठ तिंबून घ्यावं.
काकू, या छान मुगाच्या डाळीच्या चकल्या आम्हाला तयार करून खायला दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
काकू धन्यवाद, तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी या सगळ्या चकल्या संपवतेय. पुन्हा भेटूया नवीन खुसखुशीत अशा खमंग मेजवानीच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय.